येणाऱ्या श्रीरामपूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरता आज महायुतीच्या वतीनं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही संयुक्तरित्या युती करून सर्व चौतीस जागेवरती निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय त्याचबरोबर आम्ही श्रीरामपूरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी देखील अगदी मनमोकळ्या मनानं एकमतानं एक, एक उमेदवारी जाहीर केली आहे त्यांनी त्यांचा अर्ज दाखल केलाय आत्तापर्यंत आपल्या माध्यमातन सगळ्यांपर्यंत ही बातमी गेलीच असेल की नगराध्यक्षपदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्टीचे हे श्री श्रीनिवास बिहानी असणार आहेत आणि चौतीस उमेदवार जे सतरा प्रभागातून आपल्याला निवडून द्यायचे आहेत त्याच्यामध्ये देखील सगळी सविस्तर चर्चा केल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर जनतेशी बोलल्यानंतर बावीस जागांवरती भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवत आहे आणि बारा जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निवडणूक लढवत आहे आमच्या सगळ्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी आता निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे मला वाटतं शेवटचे दहा मिनिटं राहिलेले आहेत त्यामुळे या दहा मिनिटांमध्ये उर्वरित सगळे अर्ज आमचे दाखल होतील मला मनापासून खात्री आहे की श्रीरामपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी श्रीरामपूर मध्ये एक प्रकारची जी दहशत एक विचित्र वातावरण जी निर्मिती झालेली आहे त्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून ज्या प्रकारची एक सामाजिक आणि राजकीय व्यवस्था यायला हवी होती ती या निवडणुकीनंतर जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आमच्या सहकार्यांच्या माध्यमात निश्चितपणे येईल श्री श्रीनिवास बिहानी आणि त्यांच्या बरोबर सर्वच नगरसेवक उत्तमरित्या शहराचं कामकाज पाहतील आपल्या राज्याचे ज्येष्ठ मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोघांनीही आम्हाला याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत आशीर्वाद दिलेले आहेत म्हणून भविष्यामध्ये मला आशा आहे खात्री आहे की श्रीरामपूरकरांच्या ज्या काही उपेक्षित अपेक्षा आहेत त्या निश्चित या निवडणुकीनंतर पूर्ण करण्याकरिता आम्हाला सगळ्यांनी जर मतरुपी आशीर्वाद दिले तर बळ मिळतो